हॅलो फ्रेंड्स, तर चला आपण आज बघूया एकदम भन्नाट अशी टिप्स की तवा जो असतो तो खूप खराब झालेला असतो किंवा तेलाचे डाग वगैरे किंवा तेलाचा जो थर असतो तो पूर्णच तव्याला साठलेला असतो. तर आपण एकदम सोप्या पद्धतीने तवा क्लीन करणार आहोत, एकदम नव्यासारखा तवा चमकणार आहे. तर काय करायचं, सुरुवातीला तवा इतका कडकडीत गरम करायचा तव्या गॅसवरती की म्हणजे एकदम वाफ निघेपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर पकडीच्या सहाय्याने पकडायचं आणि उलथण्यानेच अशा प्रकारे खरडून घ्यायचं आहे, जेणेकरून जे तेलाचे ते साठलेले जे थर असतो तो सहज निघेल आणि एकदम इझिली निघत होता थर. कारण आपण चपात्या वगैरे करतो किंवा काही भाजी वगैरे काही केलं तर तव्या जे कढईचा जो थर असतो तो भाजीमध्ये किंवा चपातीला चिटकून तसाच राहतो. तर अशा प्रकारे क्लीन करायचा. एकदम कडकडीत तवा गरम झाला वाफ निघेपर्यंत की मग पकडीने पकडायचं आणि उलाटण्याने किंवा तुम्ही चाकूने सुद्धा अशा प्रकारे साईडचा जो तेलकट भाग किंवा तो थर आलेला भाग तुम्ही अशा प्रकारे काढू शकता. आणि गरम झालेला तवा जर असेल तर इझिली निघतो. तर बघू शकता एकदम सहजपणे निघत आहे. त्या खपल्या वगैरे ज्या आहेत त्या तेलाच्याच असतात त्या, कारण ते चपाती वगैरे किंवा आपण असं तेलाचे पदार्थ जर तव्यावरती केले तर तसे चिटकून राहतात आणि रोजचे रोज आपल्याकडनं एवढा साफ केला जात नाही. तर असं 8-15 दिवसातनं असा तवा क्लीन तरी करावा. तर बघू शकता सहज निघत आहे, जास्त जोर देण्याची सुद्धा गरज नाही, सहज निघल्या जातो त्या खपल्या, कारण रोजची रोज आपल्याकडनं क्लीन होत नाही. तर एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही बघू शकता एकदम कमी वेळेमध्ये आपण एकदम तवा क्लीन करणार आहोत एकदम नव्यासारखाच. तर एकदम सगळं निघालेलं आहे जो थर होता तो, आणि एकदाच गरम केला होता मी तवा, तर सगळा थर जो आहे तो साईडचा कडक झालेला तो सगळा निघालेला आहे पहिल्याच गरम तव्यामध्ये. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूयात. एवढं सगळं खरडून झाल्यावर पुढची प्रोसेस आपण एकदम सोपी पद्धत आहे तवा क्लीन करण्याची, तेव्हाच क्लीन होतो. 10 मिनिटाच्या आतमध्ये आपला तवा जो आहे तो क्लीन होतो. तर सगळं खरडून झालेलं आहे. आता काही डाग खूप चिकट असतात ते बिलकुल निघत नाही. तर बघू शकता सगळा निघालेला आहे. जो कडेचा भाग होता तो एकदम चिटकून बसलेला तेलकट किंवा थर आलेला कडक भाग होता. जर आपल्या भाजी वगैरे जर तयार केली तर पोटात जाण्याची सुद्धा शक्यता असते भाजीसोबत निघून तो थर जो आहे तो. त्यामुळे असा तवा जो आहे तो 8-15 दिवसातनं तरी क्लीन करावा. त्यानंतर आपल्याला त्यावरती थोडंसं घासून घ्यायचं आहे तारीच्या घासणीने, जेणेकरून जो गरम झालेला तवा होता इझिली वरचं जे काळा झालेला आहे तो सहज निघेल. आणि तवा गरम असतो त्यामुळे जपूनच करावं, कारण घासणीसुद्धा गरम होते कारण ती तार असल्यामुळे. त्यानंतर थोडंसं घासून घ्यायचं आणि नंतर आपण पुढची प्रोसेस करूयात.
काही साहित्य काय आपल्या घरामध्ये अवेलेबल असलेल्या साहित्यामधूनच आपण आज तवा क्लीन करतोय. किती सोपी पद्धत आहे. तर आता मी सगळा घासणीने घासून घेतलेला आहे. जो मेन कडक भाग होता साईडचा तो निघालेला आहे आणि जो चिकट आहे तो थोडासा राहिलेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी आहे अजून. तर आता पुढच्या प्रोसेसने तो लगेच निघून येणार आहे, सगळं एकदम तवा आपला क्लीन होणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे दिसत आहे तवा. आता काय करायचं, यावरती ना आपल्याला वॉशिंग पावडर जी असते आपला निरमा किंवा वॉशिंग पावडर कोणतीही घ्या तुम्ही, ती यावरती टाकून घ्यायची. तर इथे मी सर्फ एक्सेल घेतलेली आहे आणि ती टाकल्यानंतर आपल्याला यावरती अर्धा लिंबू जो आहे तो या पिळून घ्यायचा आहे. यामुळे आपलं लिंबू जो ब्लिचिंगचं काम करतो, म्हणजे वरची जी घाण वगैरे जी आहे ती सगळी निघून जाते. तर त्यानंतर पूर्ण लिंबाने आपला पूर्ण तवा घासून घ्यायचा आहे. अलगद घासला तरी चालतं. तवा अजूनसुद्धा खूप गरम आहे आणि मी सगळे यांनी घासलेला आहे लिंबाने. आता आपला हा तवा जो आहे तो गॅसवरती पुन्हा ठेवून घ्यायचा आहे आणि यामध्ये एक ग्लासभर पाणी ओतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये थोडंसं आपला मीठसुद्धा टाकायचं आहे, जेणेकरून तवा लवकर क्लीन होईल. मी यामध्ये मीठ टाकून घेते आणि उकळी येईपर्यंत आपल्याला हा तवा असाच गॅसवरती ठेवायचा आहे. अर्धा चमचा मी मीठ टाकून घेतले. तर बघू शकता आता फायनली आपल्या तव्याला जी आहे उकळी फुटायला लागलेली आहे आणि तवा आपला लगेच क्लीन होणार आहे. थोडासा घासला की तर बघू शकता उकळी आलेली आहे आणि उकळी आली की पाणीसुद्धा फेकून द्यायचं नाही, हे पाणीसुद्धा आपल्याला तवा घासण्यासाठीच वापरायचं आहे. तर उकळी आलेली आहे. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने मी साईडला पाणी पुरत नाही तिथे लावून घेत आहे पाणी. तर नक्की या पद्धतीने तवा क्लीन करून बघा, सहज क्लीन होतो. कमी वेळामध्ये आपला तवा एकदम परफेक्ट असा नव्यासारखा दिसतो. तर आता चिमट्याने मी पकडलेला आहे आणि आता पुन्हा आपल्याला घासून घ्यायचं आहे तारीच्या घासणीने. हेच पाणी जे आहे ते वापरायचं आहे, थोडंसं टाकायचं. तवा एकदम गरम आहे पण जपून करावं लागतं, नाहीतर तवा किंवा घासणीसुद्धा खूप गरम होते. तर अशा प्रकारे घासून घ्यायचं सगळा तवा, सहज निघणार आहे तवा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा आणि तुम्हाला कशी वाटली ही टिप्स किंवा हे नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्हीसुद्धा याच पद्धतीने करून बघा, तुमचाही तवा असाच क्लीन निघेल, स्वच्छ होईल लवकरात लवकर, कमी वेळामध्ये. काय आपला ब्लीच वगैरे किंवा कशाची गरज नाही, ते आपल्या घरामध्ये जे अवेलेबल होतं तेच आपण वापरलेलं आहे. तर बघू शकता सहज तवा काळा झालेला आहे, वरचा भाग तो निघत आहे. तर एवढा निघालेला आहे. त्यानंतर आपण तवा धुवून घेऊयात, बघूयात किती निघालेला आहे ते.
गरम असतानाच तवा क्लीन करायचा, जेणेकरून तवा लवकर निघतो. तर अशा प्रकारे तवा निघालेला आहे. मी थोडासा धुतलेला आहे. जे थोडेसे काळे डाग आहेत ते सुद्धा निघणार आहेत. तर काय करायचं आता, तवा घासायचा दगड भेटतो असा दुकानामध्ये, तो घ्यायचा आणि त्याने आपल्याला घासायचा आहे. या दगडाने लगेच तवा आपला क्लीन होतो. तर मी सगळा तवा जो आहे ह्या दगडाने घासून घेणार आहे. रोज तुम्ही दगडाने जरी तवा घासला तरी पण तवा आपला बऱ्यापैकी स्वच्छ राहतो. तर मी सगळा तवा आता घासलेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम तवा मस्त निघालेला आहे. तर आता तवा स्वच्छ धुवून घ्यायचा, बघूयात किती निघालेला आहे ते. एकदम क्लीन झाला होता. पहिला खूप काळा झालेला, तो काळाकुट्ट तवा होता, एकदम क्लीन झालेला आहे. तर बघू शकता थोडाफार काळे डाग आहेत ते पण आपण घासणीच्या सहाय्याने घासू शकता तुम्ही, सहज निघतात ते. तर एवढा मी तवा क्लीन केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.